नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील हरभरा बाजार भाव. दिनांक एकोणतीस एप्रिल हिंगोली, जळगाव, नागपूर, मुंबई, पुणे. आज हरभऱ्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. आज हरभऱ्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. मुंबई असेल, पुणे असेल या ठिकाणी आठ हजाराच्या पार काबुली चणा रेट गेला आहे. महाराष्ट्रात महत्त्वाचे मार्केट जर बघितले तर अमळनेर असेल, जळगाव असेल, धुळे असेल या सर्व ठिकाणचा आजचा हरभरा बाजारभाव आपण बघणार आहोत. हरभरा बाजारभाव सध्या सहा हजार रुपये ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटल आहे. महाराष्ट्रात महत्त्वाचे दोन ते तीन टाईपचे महत्त्वाचे हरभरा बाजारभाव आहे. हरभऱ्यामध्ये बोल्ड हरभरा असेल, चाफा हरभरा असेल, गरडा हरभरा असेल आणि काबुली चणा. काबुली चण्याला महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळत आहे. बघूया कोणत्या मार्केटमध्ये किती बाजारभाव मिळत आहे. पहिलं मार्केट जे आहे अमरावती, अठराशे क्विंटल अवकरले पाच हजार चारशे ते पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये मिळत आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये चोपन्न ते सत्तावन्न रुपये आहे. त्यानंतर लातूर सातशे चोपन्न क्विंटल अवकाले पाच हजार पाचशे ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजार लातूर शहरामध्ये सरासरी बाजार पंचावन्न ते पासष्ट रुपये आहे. त्यानंतर मुंबई हा सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. आठशे दहा क्विंटल अवकाले सात हजार ते आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आजच्या मितीला हरभऱ्याला मिळत आहे. सरासरी दर हा मुंबईमध्ये सत्तर ते अठ्ठ्याऐंशी रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे मेहकर, चारशे साठ क्विंटल अवकाले पाच हजार ते पाच हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मेहकर या ठिकाणी मिळाला आहे. पन्नास ते सत्तावन्न रुपयाचा बाजारभाव. लातूर पाच हजार दोनशे बहात्तर क्विंटल अवकाले पाच पाचशे ते पाच नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर या शहरामध्ये आजच्या मितीला हरभऱ्याला मिळत आहे. पंचावन्न ते एकोणसाठ रुपये. अमळनेर येथील चाफा हरभराला बाराशे क्विंटल आवक आलेली आहे. पाच हजार तीनशे ते पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमळनेर येथील चाफा हरभऱ्याला आपल्याला पाहायला मिळतो. त्रेपन्न ते छप्पन रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट अकोला, एक हजार पन्नास क्विंटल आवक आलेली आहे. पाच हजार चारशे ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला या ठिकाणी मिळाला आहे. चोपन्न ते एकोणसाठ रुपयाचा बाजारभाव अकोलामध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर हिंगणघाट बत्तीसशे क्विंटल आवक आले, पाच हजार ते पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हरभऱ्याला आजच्या मितीला रेट मिळाला आहे. पन्नास ते अठ्ठावन्न रुपयाचा रेट आज हरभरा याला मिळत आहे. त्यानंतर बघूया पुणे आठ हजार, बार्शी पाच पाचशे पन्नास, राजुरा पाच सहाशे, अमळनेर पाच पाचशे, पाचोरा पाच तीनशे, दिग्रस पाच आठशे, संभाजीनगर गरडा पाच हजार सातशे, त्यानंतर जिंतूर लाल हरभरा पाच हजार चारशे, शेवगाव पाच हजार तीनशे, अकोला सात हजार आठशे, काबुली अमळनेर काबुली पाच सहा हजार चारशे, मालेगाव काट्या हरभरा पाच हजार तीनशे पंच्याहत्तर, भंडारा भद्रावती लाल हरभरा पाच पाचशे, मुरुम लाल हरभरा पाच हजार नऊशे, अमरावती लोकल हरभरा पाच हजार सहाशे पंचवीस, हिंगणघाट लोकल हरभरा पाच हजार सातशे, मुंबई लोकल हरभरा आठ हजार आठशे रुपये, मूर्तिजापूर पाच हजार आठशे, सावनेर लोकल हरभरा पाच हजार सहाशे, मेहकर लोकल हरभरा पाच चारशे, नांदगाव आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पाथरी या ठिकाणी लोकल हरभरा पाच हजार चारशे. महाराष्ट्रात काट्या असेल, लोकल असेल, त्याच्यानंतर बोल्ड असेल, चाफा असेल, गरडा असेल, हे सर्व हरभऱ्याला येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.